पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला कोकणातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या नऊ महिन्यातच कोसळल्याने महाराष्ट्रात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्य सरकारच्या विरोधात ठिकठिकाणी निषेध आंदोलनं केली जात आहेत. याच अनुषंगाने बदलापूर शहरात सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी बदलापूर पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारत सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला त्यावेळी पुतळ्यासह सरकार व सरकारची नीतिमत्ता देखील कोसळली असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे. तसेच पुतळा कोसळल्याप्रकरणी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या सरकारमधील मंत्र्यांना लाज वाटली पाहिजे, अशा शब्दात शिवसेना शहरप्रमुख किशोर पाटील यांनी सरकारचा निषेध नोंदविला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या पुतळे उभे करून त्या ठिकाणी आम्ही केवळ हिंदुत्वाचे भक्त भक्त आहोत अशा प्रकारची भूमिका दाखवून जे सरकार चालू आहे त्या सरकारने बांधलेला पुतळा ज्याला कोसळतं त्यावेळेला सरकारची नीतिमत्ता त्या ठिकाणी कोसळलेली आहे, सरकार त्या ठिकाणी कोसळलेलं आहे. तर या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण म्हणालात की ह्या पुतळ्याच्या संदर्भात त्याचं आर्किटेक्चर किंवा जे काही पुतळा बांधणारा जो शिल्पकार आहे याला वाचवण्याचा प्रयत्न आहे, तशाच प्रकारचे प्रयत्न बदलापूरमध्ये देखील झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी हे विद्यमान सरकार आहे हे गुन्हेगारांना वाचवण्याचं काम किंवा ज्या ज्या मंडळी ज्या ज्या मंडळींनी चुकीची कामं केलेली आहे त्यांच्या पाठीशी घालण्याचं काम सरकार करत आहे. या ज्या क्षणी शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या क्षणी हे युती सरकार कोसळलेलं आहे. तर माझी या ठिकाणी मागणी आहे, मग ते केंद्रातलं सरकार असो किंवा राज्याचं सरकार असो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी राजीनामा देऊन या ठिकाणी निवडणुकांना या राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर या ठिकाणी सामोरे जायला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
प्रथम या सरकारचा मी निषेध करतो, ज्यांना महाराजांबद्दल कुठलीही आत्मीयता नाही आहे. महाराज काय होते, महाराजांनी स्वराज्य घडवून जे महाराष्ट्र भव्य असं महाराष्ट्र, ज्याला महाराष्ट्र म्हटलं जातं, हे महाराष्ट्र घडवलं. त्या महाराजांचा इथे अपमान नाही, अवमान नाही, तर ह्या पुतळ्याच्या जो पडला, जो आठ महिन्यात पडतो, ही विटंबना आहे. आणि ही विटंबना होत असताना शिवप्रेमी का स्वस्थ बसलेत? या राज्यातील मंत्री जे म्हणतायत की काहीतरी वाईट घडलं त्याच्यातून चांगलं घडणार आहे, अशा मंत्र्यांचा, अशा म्हणजे नाकर्त्या मंत्र्यांचा मी इथे निषेध करतोय. एक मंत्री म्हणतायत, एक खासदार म्हणतायत की इथे कोणी बाहेरचं आलं नाही पाहिजे, ही आमची भूमी आहे. यांचा सातबारा आहे का त्या गडकिल्ले सगळ्यांसाठी खुले असतात.
सगळ्या महाराष्ट्रातील नाही, हिंदुस्थानातील सर्वच लोक गड किल्ले बघायला जाऊ शकतात. ते नारायण राणे म्हणतात इकडे कोणी आलं नाही पाहिजे, हे आमचं रा-, आमचं आहे, इथे आम्हीच येणार. म्हणजे तुम्हाला लाज वाटते का? जो प्रकार झाला तुमच्या कारकिर्दीत होतोय, तुम्हाला लाज वाटते आणि ती लाज झाकण्यासाठी कोणी बघायला येऊ नये असं चालणार नाही आहे. याच सरकारमधले काही मंत्री म्हणतात, मुख्यमंत्री सुद्धा म्हणालेत की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेग, काय कारणं देत आहेत? म्हणजे जी कारणं कुठल्याही माणसाला पटणार नाही. जर तुम्हाला वाटतं ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेग आहे, खारे वारे आहेत, मग त्या पद्धतीने पुतळा का बनवला गेला नाही की तुम्हाला महाराजांचा अपमान करायचा होता म्हणून तुम्ही जाणून बुजून या गोष्टी केलेल्या आहेत. मी या सरकारचा इथे निषेध करतो आणि जाहीर निषेध करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.